नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत lasavi masavi भाग 1. नुकताच आपण संख्या टॉपिक पूर्ण कव्हर केलेला आहे, त्याचे 6 भाग आपण पाहिलेले आहेत. जर त्या टॉपिकमध्ये अजून काही घटक बाकी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, आपण त्यावर व्हिडिओ बनवूया. तर आता भाग 1 मध्ये लसावी मसावीमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर लसावी म्हणजे काय आणि मसावी म्हणजे काय त्याची पूर्ण व्याख्या पाहणार आहोत. नेमकं याचे भागाकार पद्धतीने आपण कसं काढू शकतो किंवा याचे काही नियम आहेत, नियम व अटी वापरून आपण डायरेक्ट उत्तर कसं काढू शकतो आणि जे नियम व अटी या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत ते स्पर्धा परीक्षेमध्ये जे प्रश्न येतात आलेले आहेत त्यांच्यावर हे नियम कसे अप्लाय करायचे हे सर्व आपण हे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या विद्यार्थ्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी दिलेला आहे मसावी. मसावी म्हणजे काय? महत्तम सामायिक विभाजक. महत्तम म्हणजे लक्षात ठेवा मोठ्यात मोठा विभाजक, म्हणजे जे मोठ्यात मोठा विभाजक असेल त्यालाच आपण काय म्हणणार, मसावी म्हणणार. आणि लसावी म्हणजे काय, लघुत्तम सामायिक विभाजक. मग लघुत्तम म्हणजे काय, लहानात लहान. मग जे लहानात लहान विभाज्य असेल त्याला आपण काय म्हणणार, लसावी म्हणणार. मग आता हे लसावी आणि मसावी नेमकं काढायचे कसे असतात, काही जणांना लसावी मसावी काढता पण येत नाही. मी तर बोलत नाही, मी हे प्रो लेवलच्या विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ बनवत नाही किंवा कोर्स बनवत नाही. ज्यांना जमत नाही गणित त्यांना शिकवण्याचा प्रयत्न चालू आहे माझा, म्हणून व्हिडिओ व्यवस्थित पहा. ज्यांना गणित येत नाही त्यांना सगळ्या गोष्टी क्लिअर होतील की नेमकं लसावी मसावी म्हणजे काय असतं. आणि लसावी मसावी नुसतं ह्याच टॉपिक पुरता मर्यादित नाही मित्रांनो, तर बाकीच्या इतर टॉपिकमध्ये पण तुम्हाला काही वेळेस लसावी मसावी काढावं लागतो. म्हणून व्हिडिओ महत्त्वाचा आहे, पूर्ण पहा, पूर्ण भाग पहा. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केला नाही चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक घटक मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर आता सगळ्यात पहिले लसावी मसावी शिकण्याआधी आपल्याला हे दोन शब्द लक्षात आणून घ्यायचे आहेत. म्हणजेच काय, विभाजक आणि विभाज्य. मला तर वाटतं सगळ्यांना हे माहिती असेल, पण तरी पण मला हे टॉपिक घ्यायचं आहे म्हणून हे सांगणं गरजेचं आहे ज्या विद्यार्थ्यांना जमत नाही त्यांना. म्हणजेच बघा, ज्यावेळेस आपण एखाद्या संख्येला भाग देतोय, 8ला आपण भाग देतोय कितीने, 4ने, बरोबर आहे. पण ज्याच्याने तुम्ही भाग देताय तर त्याला आपण म्हणतो विभाजक, आणि ज्या संख्येला आपण भाग देतोय ती संख्या असते आपली विभाज्य. आणि तुम्ही लसावी मसावीच्या जे शब्द आहेत, पूर्ण लसावी मसावीचा फुल फॉर्म आहे, त्याच्यामध्ये तुम्ही हे दोन शब्द ऐकलेले आहेत. मग तुम्हाला लक्षात येतं की मसावी काढताना आपल्याला विभाजक काढायचा असतो आणि लसावी काढताना आपल्याला विभाज्य काढायचा असतो. बघा इथेच एवढ्याच ह्याच्या घटकामध्ये हा पूर्ण टॉपिक लपलेला आहे. हे ज्यांना समजलं ते घटक क्लिअर होतं, बरोबर आहे. आता एक चांगलं सिंपल आणि उदाहरण घेऊ आपण. या ठिकाणी 4 घेतले, 6 घेतले आणि मी काय घेतलं, 8 पण घेतलं, बरोबर आहे. तर या ठिकाणी जर विचार केलात, या तिघांना कोणत्या संख्येने भाग जातो, 4ला पण भाग गेला पाहिजे, 6ला पण भाग गेला पाहिजे आणि या 8ला पण भाग गेला पाहिजे. मग त्यावेळेस आपण एक संख्या निवडतो, मनात आपण 2, बरोबर आहे. 2 ने 4ला पण भाग जातो, 2 ने 6ला पण भाग जातो, 2 ने 8ला पण जातो. जर त्याच्यापेक्षा मोठी आपण घेतली 3, तर 3 ने 6ला जातो पण 4 आणि 8ला जात नाही. मग हा झाला आपला विभाजक. हा काय झाला, विभाजक.
मग हे झालं आपला मसावी या अंकांसाठी, या तीन अंकांसाठी, बरोबर आहे. आता लसावी म्हणजे काय, या तिघांनी पुढे जातोय, या तिघांनी कोणत्या संख्येला भाग जातो, बरोबर आहे. तर 24 जर विचार केला तर 24ला कितीने जातो बघा, 4ने पण भाग जातो, 6ने पण भाग जातो आणि 8ने पण भाग जातो. हा 24ला आपण काय म्हणू शकतो, या तिघांचा विभाजक, म्हणजे या तिघांचा हा काय विभाज्य आहे, विभाज्य, बरोबर आहे. मग लसावीमध्ये आपण हा अंक काढतो, म्हणजे ह्या तिघांचा लसावी काढा म्हणजे तुम्ही हे अंक सांगणार आणि याच तिघांचा मसावी काढा म्हटलं तर तुम्ही हे अंक सांगणार. हे ह्याचे घटक आहे ते बारकावे आहेत, म्हणजे विभाजक काढतो तेव्हा आपण मसावी काढतो असं समजायचा आणि विभाज्य काढतो त्यावेळेस आपण काय काढतो समजायचा, लसावी काढतो समजायचा. आता ह्याला लहानात लहान का म्हणले, मोठ्यात मोठा का म्हणले, हे सगळं आपण क्लिअर करणार आहोत या व्हिडिओमध्ये. आता बघूया पूर्ण मसावी. मग मसावी म्हणजे काय, महत्तम सामायिक विभाजक. महत्तम म्हणजे काय, मोठ्यात मोठा विभाजक असला पाहिजे, सामायिक असला पाहिजे आणि विभाजकच असला पाहिजे, विभाज्य नाही. मग आता हे सगळं संपूर्ण आपण क्लिअर करून घेऊ एका उदाहरणाने. आता या ठिकाणी एक उदाहरण घेतोय मी, 6, 12 आणि 18, बरोबर आहे. 6, 12 आणि 18. तर या 6, 12, 18ला बघा जर विचार केला तर 1ने भाग जातो सगळ्यांनाच, 2ने पण भाग जातो मित्रांनो. त्यानंतर जर तुम्ही 3ने विचार केला तर 3ने पण भाग जातो, 3ने पण भाग जातो, 3ने पण भाग जातो. त्याचनंतर 4ने विचार केला तर बघा 4ने काय बोललो, सामायिक. आता 4 जो आहे तो सामायिक नाही. सामायिक म्हणजे काय, तर 4ने ह्याला भाग जातो पण ह्या दोघांना 4ने भाग जात नाही, म्हणून याला आपण कन्सिडर करणार नाही. सामायिक पाहिजे म्हणजे काय, जसं की 2ने 6ला पण जातो, 12ला पण जातो, 18ला पण जातो, पण 4ने जातो का नाही. सामायिक शब्दाचा अर्थ तुम्हाला समजला असेल. सामायिक म्हणजे काय, तिघांनाही, तिघांनाही म्हणण्यापेक्षा प्रश्नात दिलेल्या सर्व अंकांना भाग गेला पाहिजे, बरोबर आहे. हे शब्द नंतर माझ्या व्याख्यांमध्ये येतील किंवा नियमांमध्ये येतील, व्यवस्थितपणे लक्ष द्या. तर त्याच्यानंतर येतं 6. 6ने काय होतो, 6ला पण भाग जातो, 4ला पण भाग जातो, सॉरी 6ने 6ला पण भाग जातो, 12ला पण भाग जातो आणि 18ला पण भाग जातो. आता या ठिकाणी काय होणार आहे, याच्या पुढची जर संख्या घ्यायला गेलं तर या 6 पेक्षा जर संख्या मोठी झाली तर याला भाग जाणारच नाही, बरोबर आहे. म्हणजे तुमचे काय झाले तर एवढे विभाजक भेटले तुम्हाला. किती विभाजक भेटले, 4 विभाजक भेटले. पण त्यापैकी तुम्हाला हा एकच मोठ्या विभाजकाला आपण काय म्हणणार आहोत, मसावी. लक्ष द्या, या मोठ्या विभाजकालाच आपण काय म्हणणार आहोत, मसावी. तर म्हणून दिले मोठ्यात मोठा सामायिक विभाजक, यांना आपण मसावी म्हणत नाही. ज्या मोठ्या विभाजकाने आपल्याला भाग जातो तो मोठा विभाजक म्हणजे काय असतो, आपला मसावी असतो. पॉइंट क्लिअर झालेला आहे. मग परत आता या ठिकाणी दुसरा एक एक्झाम्पल आपण समजून घेऊया. आता या तीन संख्यांना जर विचार केला तर 2 ने सगळ्यांनाच भाग जातो, बरोबर आहे. त्याच्यानंतर 3 ने पण भाग जातो मित्रांनो. आता बघा 4 ने भाग दिला तर याला जातो आणि याला जातो, पण 18ला भाग जात नाही, म्हणजे 4 आपण घेऊ शकणार नाही. त्याच्यानंतर आपण पुढची संख्या बघणार 5, 5 ने तर कोणत्याच संख्येला भाग जाणार नाही. त्याच्यानंतर बघितलं आपण 6, हा 6 ने आपण ह्या तिन्ही संख्यांना भाग देऊ शकतो. त्याच्यानंतर बघितलं 7 नाही, 8 नाही, परत डायरेक्टली आपण कोणता घेऊ शकतो 12. बघा 8 ने भाग दिला तर याला एकट्याला जातो, पण 12ला आणि 18ला जात नाही, म्हणून 8 निवडलं नाही आपण. मग डायरेक्ट घेतो मी किती 12. मग आता 12 जर विचार केला तर 12 ने काय होतं की याला भाग जातो, याला भाग जातो, पण याला जात नाही, म्हणजे 12 पण आपल्याला असामायिक ठरलेला आहे. आता याच्या पुढचे आपण कोणतेच अंक घेऊ शकत नाही. एकदा आपली हायेस्ट लिमिट आली म्हणजे काय, ह्या शेवटचा अंक जो छोटा अंक असतो तोपर्यंत आला, त्याच्या पुढचे आपण कोणताच अंक घेऊ शकत नाही. मग आता इथे भेटले तुम्हाला 3 विभाजक, तर त्या 3 विभाजकापैकी हा मोठा जो विभाजक आहे हा झाला आपला मसावी. लक्षात येतंय? म्हणजे हे दोन आपले मसावी नाही, विभाज्य आहेत, सामायिक विभाज्य आहेत. बघा सामायिक विभाज्य असून जमणार नाही, पण तो मोठा असला पाहिजे. बघा सामायिक विभाज्य आपल्याजवळ भरपूर भेटतात, 3 भेटलेले आहेत या ठिकाणी. सामायिक विभाज्य किती भेटलेले आहेत? 3 भेटलेले आहेत. पण त्यापैकी महत्तम म्हणजे मोठा सामायिक विभाजक असेल तरच त्याला आपण काय म्हणणार, मसावी. हे त्याच्या शब्दांमध्ये अर्थ लपलेले आहेत. आजपर्यंत मला वाटत नाही की हे सगळे शब्द पढून कोणी तुम्हाला सांगितलं असेल. लक्षात येतंय? तर आता बघूया आपण मसावी महत्तम सामायिक विभाजक काढण्याची भागाकार पद्धती. मग भागाकार पद्धती काय आहे की ज्यावेळेस आपण शाळेमध्ये पण शिकलेलं आहे की मसावी काढा किंवा लसावी काढा, म्हणजे आपण ह्या एक तक्त्यामध्ये मांडणी करत होतो, यालाच आपण भागाकार पद्धती म्हणतो. तसं तर अवयव पद्धती असते, म्हणजे काय 12चे, 16चे आणि 24चे तिघांचे आपल्याला काय करावं लागतात, अवयव लिहावे लागतात, म्हणजे कोणकोणत्या संख्येने भाग जातो त्यातला एक सामायिक असतो मोठ्यावाला, तो आपण घेतो. पण हे सगळं तिघांचे वेगवेगळे काढण्यापेक्षा आपण एकच भागाकार पद्धतीने आपण गणित शिकणार आहोत. मग आता बघा, एकतर सवय लावा माइंडसेटला की ज्यावेळेस तुम्ही मसावी किंवा लसावी काढत असता, मसावी काढताना काही प्रॉब्लेम येत नाही, कारण की मसावीमध्ये काय असतं, एकच कन्सेप्ट लक्षात ठेवायचा आहे, सर्व संख्यांना भाग गेला पाहिजे. काय बोलतो मी, सर्व संख्यांना भाग गेला पाहिजे, त्याच संख्येने आपल्याला भाग द्यायचा असतो, म्हणून इथे प्रॉब्लेम येणार नाही. पण ज्यावेळेस पुढे चालून आपण लसावीचा भाग शिकूया तर त्यावेळेस काय होतं की कधी कधी काही संख्याला भाग जातो, नाही जात तरी आपल्याला त्या संख्यांना भाग देणं गरजेचं असतं, मग तिथे थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून सवय लावायची पहिलेपासूनच, शक्यतोवर लहानात लहान संख्येने भाग द्या. मग लहानात लहान जर पाडे येत नसतील तर आपण मेन दोननेच भाग देऊया. चला किती, दोनने जर भाग दिला तर या ठिकाणी किती येणार आहे, बे सक 12, या ठिकाणी किती येणार आहे बे आठी 16, या ठिकाणी किती येणार आहे बे एक बे आणि बे दोन्ही 4. पुन्हा अजून एकदा दोनने भाग देतोय मी, या ठिकाणी काय येणार आहे, दोनने जर भाग दिला आपण किती, बे त्रिक 6, बे चौक 8 आणि इथे किती घेणार आहे आपण, बे सक 12. चला आता जर मी 2ने भाग द्यायचं ठरवलं तर याला आणि याला भाग जाईल, पण याला भाग जाणार नाही, म्हणजे मी 2ने भाग देऊ शकणार नाही, कारण की सर्व संख्यांना भाग गेला तरच आपण भाग देऊ शकतो. आणि जर मी 3ने भाग द्यायचं ठरवलं तर याला आणि याला भाग जाईल, पण याला भाग जाणार नाही, म्हणून मी 3ने पण भाग देऊ शकणार नाही. म्हणजे या ठिकाणी काय झालेलं आहे की आपला भागाकार स्टॉप झालेला आहे, म्हणजे याच्या पुढे आपण भागाकार करू शकत नाही. अशी सिच्युएशन जेव्हा येते, सर्व संख्यांना ज्यावेळेस भाग जात नाही तिथे आपला भागाकार थांबवायचा. मग आलेले जे अवयव आहेत 2 गुणिले 2, त्यांचा जो गुणाकार असतो 4, हा झाला आपला मसावी. मित्रांनो आता समजलं का? म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही भागाकार पद्धतीमध्ये भागाकार करता आणि मसावी काढत असाल स्पेशली, तर सर्व संख्यांना भाग जाईल तोपर्यंतच भाग द्या, त्याच्या पुढे आपण भाग द्यायचा नाही. आणि नंतर आलेले जे विभाजक असतात त्यांचा एक संपूर्ण गुणाकार करा, जो गुणाकार येईल त्यालाच आपण काय म्हणतो, मसावी. चला तर मग अजून एक एक्झाम्पल आपण समजून घेऊया. या ठिकाणी दिलेलं आहे 28, 63 आणि 77 यांचा आपल्याला काढायचं आहे परत मसावी. जर 28, 63 आणि 77चा जर मसावी काढायचा असेल तर सगळ्यात पहिले कितीने भाग देणार ते सांगा, बरोबर आहे. तर या सगळ्या संख्यांना बघा, आता हे मी एक्झाम्पल याच्यासाठी घेतलंय मुद्दामून, कारण की या संख्येने जर 2ने भाग दिला तर याला 2ने भाग जाणार नाही, याला जाणार नाही. 3ने जर भाग द्यायला ठरवलं तर याला भाग जाईल, बरोबर आहे, पण या अजून बाकीच्या भाग जाणार नाही. त्यावेळेस आपण डायरेक्टली त्यावेळेस मूळ संख्यांकडे वळायचं मित्रांनो, सॉरी 7. तर अशा वेळेस आपण काय करायचं, मूळ संख्यांकडे वळायचं. मूळ संख्या आहे 7, कारण की मूळ संख्यांमध्ये मॅक्झिमम लोक कन्फ्यूज होतात, जिथे की भाग पाडा समजत नाही लवकर. मग 7 चौक 28, 7 नवे 63, 7 1 7, 7 1 7. आता याच्या पुढे जर मी भाग द्यायला गेलो, आणि हे पेपरला आलेला प्रश्न आहे, याच्या पुढे जर मी भाग द्यायला गेलो तर 2ने भाग दिला तर याला जाणार नाही, याला जाणार नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर बाकीच्या कोणत्या दुसऱ्या 3 अंकाने भाग द्यायला तर याला जातो, पण या 2ला जात नाही. म्हणजे इथे काय झाला, आपला भागाकार थांबलेला आहे. मग जे आपला मसावी किती आलेला आहे या ठिकाणी, तर मसावी आलेला आहे 7. म्हणजे या दिलेल्या संख्यांचा मसावी किती आहे, 7. तर मित्रांनो आता आपण पाहणार आहोत मसावीचे नियम, जे नियम वापरून आपण परीक्षेमध्ये लवकरात लवकर उत्तर काढू शकतो आणि या नियमांवर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न येतात, ते आपण शेवटी पण कव्हर करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळे नियम तुमच्याजवळ तुमच्या नोट्समध्ये नोट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये प्रत्येक एक्झाम्पल सहित नोट्स लिहून ठेवा, तर तुम्हाला परीक्षेच्या वेळेस हे वाचायला गरजेचं पडेल. त्यावेळेस पण माझा व्हिडिओ असेल किंवा नसेल, कारण की कोर्स सध्या फ्री आहे, फ्युचरमध्ये काय होणार आहे मी सांगू शकत नाही, म्हणून नोट्स करत चला. तर आता पहिला नियम आहे, क्रमवार नैसर्गिक संख्या, विषम संख्या व मूळ संख्या यांचा मसावी नेहमी 1 असतो. इथे एक शब्द दिलाय मित्रांनो, क्रमवार असले पाहिजे संख्या, आणि कोणकोणत्या? नैसर्गिक संख्या, विषम संख्या आणि मूळ संख्या. तर सगळ्यात पहिले आपण नैसर्गिक संख्येसाठी बघूया. जर क्रमवार नैसर्गिक संख्या घेतल्या, मी कोणत्या पण घेऊ शकतो, 9 आणि 10 क्रमवार संख्या घेतल्या. आता तुम्हाला माहिती आहे की सर्व संख्यांना भाग जाणारी संख्या आपल्याला पाहिजे, बरोबर आहे. सर्व संख्यांना भाग गेली तरच त्या संख्येला आपण काय म्हणतो, मसावीच्या विभाजकामध्ये आपण नोंद करतो. पण मला सांगा, कॉमन विभाजक या दोघांमध्ये काय आहे का? म्हणजे जर 3 ने भाग दिला तर ह्याला जातो पण ह्याला जात नाही, 2 ने भाग दिला तर ह्याला जातो पण ह्याला जात नाही. मग अशा वेळेस त्यांना आपण 1 ने भाग देऊ शकतो. मग 1 ने भाग दिला तर परत आपल्याला त्याच संख्या येणार आहेत. म्हणजे या ठिकाणी तुमचा मसावी नेहमी किती असणार आहे, 1 असणार आहे. हे झालं नैसर्गिक संख्येसाठी. मग विषम संख्येसाठी बघितले, क्रमवार विषम संख्या, कोणत्याही विषम संख्या घेऊन बघू आपण. कोणत्या क्रमवार घेऊया मी, या ठिकाणी आपण घेऊया 13 आणि 15. दुसरा पण नियम नाही आपल्याजवळ, संख्या नंतर बघू. चला आता बघा 13 आणि 15, 15ला मी 5 ने भाग देऊ शकतो, 3 ने भाग देऊ शकतो. म्हणजे 5 ने आणि 3 ने भाग दिला तर 15ला जातो, पण 5 ने आणि 3 ने भाग 13ला जात नाही. मग अशा वेळेस आपण काय करतो, तर त्यांना 1 ने भाग द्यायचा प्रयत्न करतो आणि 1 ने भाग दिल्यानंतर परत परत त्याच संख्या रिपीट होतात आता किती जर भाग दिला तरी. म्हणून आपण त्यांना म्हणतो काय, मसावी किती, 1. म्हणजे आपण काय करतो, हे करण्यामध्ये टाइम वेस्ट करतो. आपल्याला लक्षात आल्या संख्या कोणत्या प्रकारच्या आहेत, नैसर्गिक क्रमवार आहेत, विषम क्रमवार आहेत, आणि जर मूळ क्रमवार असेल तरी मूळ क्रमवार कोणतेही पण घ्या तुम्ही. मूळ क्रमवार कोणते टाकू, 15 आणि 17, सॉरी 15 आणि 17 नाही, क्रमवार असेल किंवा नसेल, मूळ संख्या कोणतेही असू द्या, 13 आणि 17, बरोबर आहे. मग 13 आणि 17, मग मूळ संख्याची व्याख्याच आपल्याला बघितलेली आहे. ज्यांनी मूळ संख्यांचा माझा टॉपिक बघला नसेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे किंवा माझ्या चॅनलवरती जाऊन मूळ संख्येचा पूर्ण टॉपिक बघा, सगळे प्रश्न मी कव्हर केलेले आहेत. मग मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे काय, अशा संख्या ज्या संख्यांना दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जात नाही. मग दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जात नाही तर मग त्यांना कशाने भाग जातो, एकनेच भाग जातो, दुसऱ्या कोणत्याने भाग जाणार नाही. म्हणून लक्षात आता हे नियम घ्यायचे आहे आपल्याला की क्रमवार नैसर्गिक संख्या, विषम संख्या व मूळ संख्या यांचा मसावी नेहमी किती असतो, 1 असतो. नियम दुसरा, क्रमवार समसंख्यांचा मसावी नेहमी 2 असतो. आता समसंख्या असले, क्रमवार असतील तर त्यांचा मसावी किती असतो, 2 असतो. मी जे महत्त्वाचे शब्द आहेत त्यांना अंडरलाईन पण करतोय, समजून घ्या. क्रमवार सम असले पाहिजे, ते पण किती, त्यांचा मसावी किती असतो, 2 असतो. तर उदाहरण आपण बघून घ्या, कोणतं पण उदाहरण घ्या, 12 आणि 14, मी क्रमवार 2 घेतलेत, क्रमवार 2 समसंख्या घेतल्यात. आता जर याला आपण भागाकार पद्धतीने करून बघू, नंतर आपण याचे नियम काय आहे, शॉर्टकट काय आहे ते समजून घेऊ. जर भागाकार पद्धतीने केलं तर मी याला 2 ने भाग देऊ शकतो मित्रांनो. तर या 2 ने भाग दिला तर या ठिकाणी येणार आहे 6 आणि या ठिकाणी किती येणार आहे 7. आता याच्या पुढे मी भाग देऊ शकतो का सांगा मला, बरोबर आहे. मग याच्या पुढे मी भाग देऊ शकतो का, नाही. मग आता भाग देऊ शकत नाही. जर 6ला भाग दिला तर 3 ने किंवा 2 ने देऊ शकतो, पण याला जाणार नाही. आणि याला जर 7 ने भाग दिला तर याला जाणार नाही. म्हणजे याच्या पुढे आपण भागाकार देऊ शकत नाही. म्हणून आपला मसावी किती आलेला आहे या ठिकाणी 2. म्हणून तर इथं दिलेलं आहे की क्रमवार समसंख्या असतील तर त्यांचा मसावी नेहमी किती असतो, 2 असतो.
आता पुढचा नियम काय आहे बघा, नियम तिसरा महत्वाचा आहे, जे की आपल्याला आता प्रश्न सोडवताना कामी येणार आहे. बघा, दिलेल्या संख्येतील लहान संख्येने उर्वरित सर्व संख्यांना पूर्ण भाग जात असेल तर ती लहान संख्या मसावी असते. आता याचा एक व्यवस्थित एक्झाम्पल घेऊन जर समजून घेतलं तर आपल्याला हे चांगल्या पद्धतीने समजणार आहे. बघा, मी इथे घेतोय 4, बरोबर आहे, 16 पण घेतले आणि पाहिजे तर आपल्याला 32 पण घेऊन टाकू, बरोबर आहे. आता दिलेल्या संख्येतील आपल्याला संख्या किती दिलेली आहे, 4, 16, 32. मग दिलेल्या संख्येतील लहान जी संख्या आहे आणि त्या लहान संख्येने उर्वरित सर्व अंकांना म्हणजे प्रश्नामध्ये दिलेल्या सर्व अंकांना भाग जातो का, तर या ठिकाणी 4 ने 16ला पण भाग जातो, 4 ने 32ला पण भाग जातो, म्हणजेच ती लहान संख्या असते काय, मसावी. लक्षात घ्या मी काय बोललो, दिलेल्या संख्येतील म्हणजे आपल्याला पाड्यातल्या संख्या दिसत असतील, थोडक्यात पाड्यातल्या 4च्या पाड्यामध्ये बघा 16 पण येतं आणि 32 पण येतं, तर त्याला 4च आपण काय म्हणूया, मसावी म्हणूया. म्हणजेच अजून एक एक्झाम्पल समजून घेऊया, बरोबर बरोबर आहे. आता बघा 8 ने 72ला पण भाग जातो, 8 ने 160ला पण भाग जातो, बरोबर आहे. तर या ठिकाणी आपण सरळ सरळ म्हणू शकतो काय, हा काय झाला आपला मसावी, 8 हा झाला मसावी. म्हणजे दिलेल्या संख्येतील सर्व संख्या लहान संख्येने, बघा इथे दिलेल्या संख्येतील लहान संख्येने उर्वरित सर्व संख्यांना पूर्ण भाग जात असेल तर ती लहान संख्या आपली काय असते, मसावी. आता एक एक्झाम्पल मी तुम्हाला इथे देतोय, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. या संख्यांना भाग जाईल का, या संख्येचा यांचा मसावी काय येईल, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता सगळ्यात इम्पॉर्टंट नियम जो चौथा आहे आणि शेवटचा नियम आहे, याचा वापर आपल्याला भरपूर वेळा करावा लागतो आणि ह्या वापरताना काही वेळेस विद्यार्थी चुका करतात, व्यवस्थित समजून घ्या. काय दिलेलं आहे बघा, दिलेल्या संख्येतील लहान संख्येने, दिलेल्या संख्येतील परत शब्दाला लहान संख्येने उर्वरित सर्व संख्यांना भाग जात नसेल तर, थोड्या वेळापूर्वी बघितलं आपण असेल तर, इथे दिले नसेल तर त्या लहान संख्येचे विभाजक पाडावेत, त्याच लहान संख्येचे विभाजक पाडावेत. ज्या मोठ्या विभाजकाने सर्व संख्यांना भाग जाईल तो विभाजक म्हणजेच तो मोठा विभाजक म्हणजेच मसावी असतो. आला ह्याला व्यवस्थित एका एक्झाम्पलने समजून घेऊया, व्यवस्थित समजून घ्या, हळूवारपणे समजून सांगणार मी तुम्हाला, सगळ्या गोष्टी क्लिअर होतीलच. बघा 12, 30 आणि 42, बरोबर आहे, ह्या तीन संख्या घेतल्यात. आता या तीन संख्यांचा जर आपण पहिला मसावी काढायचा ठरवला तर तुम्ही भागाकार पद्धतीने काढू शकता, पण आपल्याला काय बघायचंय की ह्याला शॉर्टकटमध्ये ह्या नियमामध्ये बसवायचं. तर मी काय सांगितलंय, सगळ्यात पहिले लहान संख्येने, बघा लहान संख्येने उर्वरित संख्येला म्हणजे काय, 12च्या पाड्यामध्ये 42 पण येत नाही, 30 पण येत नाही, म्हणजे भाग जात नसेल तर काय करायचं, बरोबर आहे. तर ते लहान जी संख्या आहे त्याचे विभाजक पाडा, त्याचे विभाजक पाडा.
विभाजक, त्याचे विभाजक पाडायचे. मग याचे विभाजक काय आहेत? तर याला 1ने भाग जातो, 1ने तर सर्व संख्यांना भाग जातो, 2ने पण भाग जातो, 3ने पण भाग जातो, 4ने पण भाग जातो, 6ने पण भाग जातो आणि 12 स्वतःने भाग जातो. बघा एवढे विभाजक आहेत, विभाजक पाडायचे, पण त्याच्यापैकी ज्या मोठ्या विभाजकाने सर्व संख्यांना भाग जाईल. आता 12 तर मोठा विभाजकाने भाग जात नव्हता, मग तुम्ही 6 निवडा. 6ने 12ला भाग जातो, 6ने म्हणजे 6ने 12ला भाग जातो, 6ने 30ला पण भाग जातो आणि 6ने 42ला पण भाग जातो. म्हणून या ठिकाणी आपला ज्या मोठ्या विभाजकाने सर्व संख्यांना भाग जाईल, ज्या मोठ्या विभाजकाने सर्व संख्यांना भाग जाईल, डबल रिपीट करतोय मी, त्या संख्येला आपण काय म्हणतो? मसावी. त्या मोठ्या संख्येला आपण काय म्हणतो? मसावी. लक्षात येते? परत एकदा व्हिडिओ पॉज करून डबल बघा, तुम्हाला हे सगळं क्लिअरली समजून जाईल. आणि आता बघूया आम्ही याच्यावर आलेले परीक्षेमधले प्रश्न आणि याच्यावरचे काही एक्झाम्पल. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की सर हे सगळं तुम्ही शिकवलं, एवढे नियम शिकवले, एवढे नियम करायची काय गरज आहे, भागाकार पद्धतीने काढतो, पण परीक्षेमध्ये या प्रकारचे प्रश्न आलेले आहेत, नियमाने तुम्ही जस्ट सेकंदामध्ये तुम्ही ह्याचे उत्तर टिक करू शकता. आता बघा या ठिकाणी हा नागपूर पोलीस भरतीला प्रश्न आलेला आहे. तर 18 आणि 24, 18 आणि 24चा तुम्हाला काढायचा आहे मसावी. मग आता 18च्या पाड्यात तर 24 येत नाहीत, मग 18चे आपण विभाजक पाडूया. 18ला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो? 18ला 2ने भाग जातो, 18ला 3ने भाग जातो, परत 18ला 6ने भाग जातो, 18ला 9ने पण भाग जातो, बरोबर आहे, 18ला 18ने पण भाग जातो. पण 18ला 18ने, 18 24, 18च्या पाड्यात 24 येत नाही, 9च्या पाड्यात 24 येत नाही, 6च्या पाड्यात 24 येतो. तर मित्रांनो या ठिकाणी उत्तर किती झालेलं आहे? 6. बरोबर आहे. अशा पद्धतीने नियमांचा तुम्ही वापर करू शकता परीक्षेमध्ये, जिथे या ठिकाणी आता ही 2 संख्या दिले, 3 संख्या पण देऊ शकता, तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरं देऊ शकता अशा पद्धतीने. त्यासाठी हे चारही नियम व्यवस्थित लक्षात ठेवा. तर आता ह्या प्रश्नाला पण त्याच प्रकारे आपण चेक करूया. मसावीच काढायचा आहे, पर्याय पण दिलेले आहेत. आता मी काय करतोय, विभाजक न पाडता पर्यायावरून जाण्याचा विचार करतोय. बघा मी तुम्हाला प्रत्येक प्रकार सांगण्याचा प्रयत्न करतोय, प्रत्येक पद्धत जे पॉसिबल आहे ते शिकवण्याचा प्रयत्न करतोय. आता ज्यावेळेस पर्यायाने जात आहे तर तुम्हाला मसावीमध्ये काय पाहिजे असते मित्रांनो, मोठी संख्या. मग आपल्या पर्यायामधले सगळ्यात मोठ्या संख्येला पहिले चेक करायचे 25. जर 25ला चेक केलात तर 25ला 120ला भाग जातो का बघा, तर 25 5 125 होतो, बरोबर आहे. 25 5 125 म्हणजे इथे भाग जाणार नाही, म्हणजे ही आपला मसावी नाही. त्याच्यानंतरची मोठी कोणती आहे तर 15 आहे. मग 15ला बघा, 15ला 120ला पण भाग जातो, बरोबर आहे. 15ने 300ला पण भाग जातो आणि 15ला 105ला पण भाग जातो. म्हणजे या तिन्ही संख्येला भाग जातो, म्हणजे या संख्येचा मसावी किती येणार आहे 15. म्हणजे या पद्धतीने जर विभाजक तुम्हाला व्यवस्थित माहिती असतील तर तुम्ही सहजपणे पर्यायावरून पण हे उत्तर शोधू शकता. तर मित्रांनो असेच पूर्ण सिरीज पाहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मसावीचा भाग 1 आपण पाहिलेला आहे, ज्याच्यामध्ये मसावी काढण्याचे नियम पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.